विश्व मराठी परिषद आयोजित निवेदन, सूत्रसंचालन व मुलाखत या कार्यशाळेचे आयोजन पुणे येथील महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी, भावे स्कूल, सदाशिवपेठ येथे दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजी संपन्न झाला. प्रमुख मार्गदर्शक म्हणून सुप्रसिद्ध अभिनेता, निवेदक, उद्घोषक, मुलाखतकार माननीय विघ्नेश जोशी सर होते. या कार्यशाळेत महाराष्ट्रातून विविध शहरातील पत्रकार, निवेदक, सिनेकलावंत आदी विविध क्षेत्रातील प्रमुख मान्यवर सहभागी झाले होते. सोलापूर, पुणे, गोवा, मुंबई, बेळगाव, बेंगलोर, सांगली, औरंगाबाद आदी विविध शहरातून सहभागी झाले होते. 3 तासाच्या कार्यशाळेमध्ये माननीय विघ्नेश जोशी सर यांनी उत्तमरित्या व सोप्या पद्धतीने निवेदन, सूत्रसंचालन व मुलाखत कसे करावे याचे उत्तम मार्गदर्शन केले. या कार्यशाळेमध्ये सोलापुरातील Shivbaraje News चॅनलचे संपादक निरंजन बोद्दुलही सहभागी झाले होते. प्रसंगी Shivbaraje News चॅनलचे संपादक निरंजन बोद्दुल यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, विश्व मराठी परिषद आयोजित निवेदन, सूत्रसंचालन व मुलाखत या कार्यशाळेमध्ये सहभागी होऊन खूप आनंद झाला. माननीय विघ्नेश जोशी सरांचे खूप मोलाचे मार्गदर्शन लाभले. तसेच विश्व मराठी परिषदचे आभार व्यक्त केले. या कार्यशाळेचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन श्री अनिकेत पाटील यांनी मानले.
आणि त्या उत्तम निरूपणकार सुद्धा. मी उत्तम निरूपणकार नाही, मी निवेदक आहे. उत्तम मागे लावत नाही मी अजून. मी निवेदक आहे, कळलं का? प्रवचनकार नाही, विद्यावाचस्पती प्रवचनकार आहे, ते बोलू शकतो, असा तो फरक आहे.
राहणार सोलापूर. मी Shivbaraje News चॅनलचा मी संपादक आहे.
अच्छा.
मला काय शिकण्यासाठी तर खास सोलापूरहून मी आलो. तसंच फेसबुकला मी सहज बघितलेलं होतं की आणि मला आता माझ्या चॅनलमध्ये मुलाखत कसं घेणे मी सुरुवात करणार आहे. आतापर्यंत फक्त मी बातम्या करतोय, न्यूज एडिटिंग करून, पण मला मुलाखत कसं घेणं हे शिकण्यासाठी मी खास सोलापूरहून आलो. निवेदन कसं करणं, सूत्रसंचालन कसं करणं यासाठी मी आलो. इथं आलो आणि खूप काही शिकायला मिळालं आपल्याकडून. मला तुमचं नाव ऐकूनच, म्हणजे तुमचं जेव्हा बॅनरवर फोटो बघितलो मग तेव्हा मी ॲडमिशन केलं ऑनलाईन. मागच्या महिन्याच होतं, पावसामुळं आपलं हे कार्यक्रम रद्द करण्यात आलं, पुढे गेलं. तर आजच्या कार्यक्रम जो कार्यक्रम झाला खूप सुंदर आणि खूप काही शिकायला मिळालं. इथून माझ्या चॅनलमध्ये काय तर प्रगती होईल तुमच्या आशीर्वाद, तुमच्या मार्गदर्शनात. मला भविष्यात काय अडचण आलं तर मी तुम्हाला फोन करेन नक्कीच मी, कारण मला माझ्या चॅनलचं नावच आहे Shivbaraje interview and
जरूर जरूर
फक्त इंटरव्ह्यू घेणे असा माझा ते चॅनलचा उद्देश आहे. त्या उद्देशाने मी चॅनल काढलेलं आहे. नुकतंच 3 महिने झालेले आताच काढून सोलापुरात चालू आहे Shivbaraje News channel म्हणून. तर हा कार्यक्रम मला खूप सुंदर आणि खूप छान वाटला.
डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. Mobile number 9372576870, 9370904242.